झिरो ते हिरो या आपल्या आजच्या भागात आपण आज राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांचा प्रवास जाणून घेणार आहोत. सर्वसामान्य घरातील तरुणांसाठी राजकारण नाही असं म्हटलं जातं, पण या समजेला बदलण्याचं काम याच राज्यात अनेकांनी केलं. याच यादीतील अफलातून नाव म्हणजे सध्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर. जमिनीशी नाळ इतकी भक्कम की आजवर या नेत्याच्या अंगावर कधी पांढरा कुर्ता दिसला नाही. कुठलाही तामझाम नाही, साधी जीन्स पॅन्ट आणि शर्ट. कोणी म्हटलं बसा आमच्या मोटरसायकलवर, तर मोटरसायकलवर प्रवास करणार. जिल्हा परिषद सदस्य असताना बसने प्रवास करणारे, साधा मोबाईल वापरत कधीही फोन उचलणारे, जास्त प्रसिद्धी नाही ना जास्त बडेजाव, हे प्रकाश आबिटकरांच्या व्यक्तिमत्वाचे विशेष गुण. साखर कारखाना कामगाराच्या पोटी जन्म झाल्यावर शिक्षण घेत असताना प्रकाश आबिटकर या तरुणानं कुटुंबाला हातभार लावण्यासाठी एसटीडी बूथ सुरू केला. पण उरात जिद्द होती, अभ्यास होता. या बळावर प्रकाश आबिटकर यांनी तरुण सहकाऱ्यांना सोबत घेऊन युवा स्पोर्टचा पाया घातला. सामाजिक प्रश्नांची जाण आणि कृतिशील स्वभाव यामुळे तरुणांनी थेट आपल्या या युवा स्पोर्टच्या अध्यक्षाला पंचायत समिती निवडणुकीत उभं केलं आणि हा तरुण अपक्ष निवडून आला. प्रवास सुरू झाला. पंचायत समिती उपसभापती, पुढे जिल्हा परिषद सदस्य, भूविकास बँक संचालक असा हा चढत्या क्रमानं प्रवास सुरू झाला होता. मधल्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेत पराभव झाला, पण आबिटकर खचले नाही, काम करत राहिले. या काळात या तरुणानं केलेलं काम कोल्हापूर जिल्ह्याचे नेते तत्कालीन खासदार सदाशिवराव मंडलिक बघत होते. त्यांनी या तरुणाला बळ देण्याचं काम केलं. तसेच कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष BS Desai, Rashtrawadi काँग्रेसचे तत्कालीन जिल्हाध्यक्ष लेमनराव निकम यांनी देखील तरुण आबिटकरांना पाठबळ दिलं. 2009ची विधानसभा आबिटकर अपक्ष लढले, पण पराभव झाला. अशा वेळी खचून न जाता संघर्ष यात्रा हा नवा मार्ग प्रकाश आबिटकर यांनी पत्करला. राधानगरी विधानसभा मतदारसंघ हा स्वातंत्र्याच्या 70 वर्षांनी वीज, पाणी, आरोग्य अशा प्रश्नांनी घेरलेला होता. प्रकाश आबिटकरांनी संघर्ष यात्रा सुरू केली आणि मतदारसंघातील जनतेला जागृत करण्याचं काम केलं. प्रस्थापितांच्या विरोधात लढत असताना अनेक अडचणी आल्या. ना पैसा, ना संसाधने, ना मनुष्यबळ, फक्त युवा सहकारी या बळावर आबिटकर राजकीय प्रवास करत होते. जनतेने देखील या तरुणाला संधी दिली. निवडणुकीसाठी जनतेने वर्गणी गोळा केली आणि 2014 साली प्रकाश आबिटकर तब्बल 39,000 मताने निवडून आले. आलेल्या संधीचा योग्य उपयोग करत प्रकाश आबिटकर यांनी मतदारसंघात अभूतपूर्व विकास घडवून आणला. त्यांना त्यांच्या उत्तम कार्यासाठी विधानसभेचा उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार देखील प्राप्त झाला.
2014 ते 2024 असे सलग 3 टर्म जनतेनं प्रकाश आबिटकर यांना निवडून दिलं. 2024 साली 50 देखील न गाठलेल्या प्रकाश आबिटकर यांच्या गळ्यात थेट अत्यंत महत्त्वाचं खातं असणाऱ्या आरोग्यमंत्री पदाची माळ पडली. सोबतीला कोल्हापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देखील होतं. काही मिनिटात हा प्रवास मांडणं सोपं आहे, मात्र एक एसटीडी बूथ चालक हा राज्याचा आरोग्यमंत्री होणं हा प्रवास निश्चितच सोपा नाही.